राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या आठव्या वर्धापन दिनास जिल्हा परिषद प्राथमिक शाळा द्याने मुले आणि मुली या दोघांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या पुरोगामी संघातले या आमच्या द्याने गावचे सुपुत्र आणि आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी विजय सूर्यवंशी यांनी आमच्या शाळेसाठी भरपूर असे प्रयत्न केले. त्यांनी शाळेला अनेक प्रकारची मदत मिळवून दिली. त्याचबरोबर त्यांच्या लिखाणामुळे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना पेपर वाचण्याची सवय लागली आणि आमच्या शाळेच्या विविध बातम्या त्या अत्यंत हिरिरीने प्रसारित करत असतात. या त्यांच्या भविष्यातील त्यांच्या वाटचालीला आमच्या दोन्ही शाळांच्या वतीनं आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा द्याने मुले व मुली येथील माजी विद्यार्थी सन्माननीय विजय दादा सूर्यवंशी हे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आहे. विशेष म्हणजे ते आमच्या शाळेतील माजी विद्यार्थी. त्यांच्या वर्धापना दिनानिमित्त आमच्या शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका भगिनींच्या वतीने त्यांच्या पत्रकार संघाला आमचा अभिमान आहे. विशेष म्हणजे त्यांचा राष्ट्रीय पुरोगामी संघाचे ते अध्यक्ष असल्यामुळे त्यांचं गावात विशेष स्थान आहे आणि आम्हाला शाळेला त्यांचा अभिमान आहे. ते निर्भळ आणि सत्यवादी पत्रकार आहेत. महाराष्ट्रभर त्यांची ख्याती आहे. आमच्या शाळेला नेहमी सहकार्य असतं. आमच्या शा दोन्ही शाळेतील मुख्याध्यापक व स्टॉफच्या वतीने त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य लाभोच आणि त्यांच्या पत्रकार संघाला भरभरून.